सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रात झालेल्या जोरदार पावसामुळे विविध ठिकाणी पाणी साचण्याच्या घटना घडल्या. या पार्श्वभूमीवर महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक माननीय सत्यम गांधी यांनी काल रात्री 9:30 वाजता साचलेल्या पाण्याची प्रत्यक्ष पाहणी केली. पाहणीदरम्यान माननीय आयुक्त यांनी संबंधित विभागांना समन्वयाने कार्यवाही करण्याचे स्पष्ट निर्देश दिले. स्वच्छता विभाग, जलनिस्सारण विभाग, शहर अभियंता आणि सहायुक्त यांनी समन्वय साधत पावसाळी परिस्थिती तात्काळ आणि प्रभावीपणे हाताळावी, साचलेले पाणी त्वरित निचरा करून नागरिकांना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची खातरजमा करावी, अशा सूचना देण्यात आल्या. आपत्ती व्यवस्थापन विभागाचे सहायुक्त श्री नकुल जकाते यांच्या मार्गदर्शनाखाली आणि अतिरिक्त आयुक्त श्री रविकांत अडसूळ यांच्या नियोजनानुसार ही पाहणी करण्यात आली. साचलेल्या पाण्याचा तातडीने निचरा करण्यासाठी स्वच्छता निरीक्षक व यंत्रणा कार्यान्वित करण्यात आली आहे, असे महापालिकेकडून जाहीर करण्यात आले आहे. पाहणी करण्यात आलेले मिरज शहरातील प्रमुख भाग: छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम, मंगल टॉकीज परिसर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुतळा परिसर, वंटमुरे कॉर्नर चौक. या पाहणीदरम्यान जलनिस्सारण विभागाचे कार्यकारी अभियंता श्री चिदानंद कुरणे, शहर अभियंता श्री ऋतुराज यादव, आपत्ती व्यवस्थापन सहायुक्त श्री नकुल जकाते, तसेच प्रभाग समितीचे सहायुक्त श्री सचिन सांगावकर, श्री सहदेव कावडे, श्री अनिस मुल्ला, अग्निशमन अधिकारी श्री सुनील माळी, शाखा अभियंता श्री महेश मदने व स्वच्छता निरीक्षक उपस्थित होते. पावसाळी परिस्थिती सक्षमपणे हाताळण्यासाठी सर्व सहायुक्तांना सजग राहण्याच्या व कार्यवाहीचे योग्य नियोजन करण्याच्या सूचना देण्यात आल्या. तसेच तिन्ही शहरांतील जलभरावग्रस्त भागांमधून पाणी निचऱ्याचे काम तातडीने पूर्ण करण्याबाबत स्पष्ट निर्देश देण्यात आले. नागरिकांना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची दक्षता घेण्यात यावी, असे निर्देश माननीय आयुक्त सत्यम गांधी यांनी दिले.
ड्रेनेज लाईन आहे, ते डिस्टर्ब होऊ नये ह्यांच्यासोबत फुटपाथ करून घ्यायचं दोघी बाजूने आणि बाकी कंप्लीट करून घ्यायचं, कारण याच्याशिवाय आणखी तर काहीच राहिलं नाही. सगळे झालं, क्रॉस करून घ्या, ड्रेनेजला टाका की फुटपाथ करून घ्या. आणि इकडचं आजूबाजूला छोटा मोठा काही ड्रेनेज करावं लागेल गटर, ते पण करून मी या ठिकाणी चांगला चेंबर म्हणून म्हणजे आजूबाजू सगळे, म्हणजे मिरजला स्टॉर्म वॉटरचे काहीच नाही.
नाही, नाही, गटर सही.